मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय हे सामान्य जनतेला आरोग्य सेवा प्रदान करण्यासाठी आहे की केवळ भ्रष्टाचार आणि भानगडी करण्यासाठी आहे, असा प्रश्न आज अनेकांना सतावत आहे. बुलढाणा जिल्हा रुग्णालय सध्या भ्रष्टाचाराच्या गटारगंगेत अखंड बुडालेले आहे. कुणाचं खेटर कुणाच्या पायात नाही. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना वाचवण्याचं काम दिवस रात्र वरिष्ठ अधिकारी करत आहेत. सध्याची एकंदर स्थिती पाहता जिल्हा रुग्णालयाला कोणीही वाली उरलेला नाही, अशी स्थिती दिसून येते. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयात ठाई ठाई बोकळलेल्या भ्रष्टाचाराची गाथा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे करत आहे. परंतु जिल्हा रुग्णालयात बसलेले अधिकारी हे इतके ढिम्म आहेत की त्यांच्या कानापर्यंत कशाचाही आवाज जात नाही. भ्रष्टाचारानं सर्वच अधिकाऱ्यांना आंधळं, मुके आणि बहिरे करून टाकलंय. त्यामुळेच दिव्याखाली अंधार या उक्तीप्रमाणे त्यांच्या अखत्यारीत होत असलेल्या भ्रष्टाचाराची प्रकरणे त्यांना दिसत नाही. एकतर हे अधिकारी या संपूर्ण भ्रष्टाचारात सामील आहेत किंवा ते इतके ढिसाळ आहेत की त्यांना याकडे पाहायला वेळ मिळत नाही, ही स्थिती आहे. कोरोना महामारीच्या काळात जिल्हा रुग्णालयात साहित्य आणि उपकरणांच्या खरेदीत जो काही भ्रष्टाचार झाला तो तर संपूर्ण राज्यभर गाजतोय. अगदी विधानसभेपासून ते बुलढाणा शहरातील गल्लीपर्यंत त्याची चर्चा मोठ्या प्रमाणात आहे. या प्रकरणावर योग्य ती चौकशी आणि कारवाई होत नाही. तोच तेवीस कोटी रुपयांचा घोटाळा देखील समोर आलाय. याशिवाय कॅशबुकातील खाडाखोड करून केलेला भ्रष्टाचार, भांडार विभागातील भ्रष्टाचार हा तर निरंतरपणे चालूच आहे. या एकाही भ्रष्टाचारात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. केवळ चौकशांचा फार्स करण्यात आला. चौकशी समितीच्या सदस्यांनी बुलढाणा शहरात पर्यटन केलं आणि नंतर सर्व काही थंड बसतात. यामध्ये आता आणखीन एका भ्रष्टाचाराची भर पडली आहे. वीजतंत्री अंभोरे हे अक्षरशः अजीर्ण होऊन ओकेस्तोवर भ्रष्टाचार करीत आहेत. अंभोरे नामक हा धार्मिक माणूस एवढा राजरोसपणे भ्रष्टाचार करतोय की या भ्रष्टाचारासाठी तो दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या कामकाजातही हस्तक्षेप करत आहे. मात्र त्यावर कोणीही कारवाई करण्यास तयार नाही. अंभोरे हे भ्रष्टाचारामुळे आता एवढे मस्तवाल आणि मुजोर झालेत की ते वैद्यकीय विभाग पदाचा पदभार घेण्यासाठी वाटेल त्या थराला जात आहेत. अंभोरे यांची कृष्ण कृत्ये दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं समोर आणण्याचं काम करत आहे. या संपूर्ण स्थितीवरून हे दिसून येते की बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात हे एकीकडे भानगडीचं केंद्र बनलंय तर दुसरीकडे भ्रष्टाचारानं या ठिकाणी मोठा कहर माजवलाय. काहीही झालं तरी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन याविरोधात सातत्यानं आवाज उठवण्याचं काम करतच राहील. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज भ्रष्टाचाराविरोधात प्रचंड मोठा लढा लढण्यास केव्हा सज्ज झालाय. जोपर्यंत जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांवर कठोर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत काहीही झालं तरी आम्ही माघार घेणार नाही हे निश्चित. रुग्णसेवा कमी तर मागील सुरू भानगडीत जास्त मेवा. जिल्हा सामान्य रुग्णालयात नियमबाह्य डेप्युटेशन अधिकाराचा गैरवापर करणाऱ्या ते नेहमी चर्चेत असणाऱ्या अधिकाऱ्यांवर आरोग्य विभाग ठोस कारवाई करत नाही. आमचा हा पोस्टमार्टम सत्र असंच सुरू राहणार. भ्रष्टाचार करून शासनाला लावलेल्या करोडो रुपयाला चुना, नवनवीन प्रकरणे कर्मचाऱ्यांच्या अंतर्गत वादामुळे चार भिंती बाहेर. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक आणि भांडारपालसह संबंधित अधिकाऱ्यांचा पुढील सत्रात पर्दाफाश आणि अर्थपूर्ण कुंभकर्णी झोपेत असलेल्या आरोग्य विभागाला आम्ही बातमीपत्रातून जागं करून दोषींकडून व्याजासह वसुली आणि कारवाई होईपर्यंत पाठपुरावा करत राहू. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.